नोटबंदीच्या निर्णयानंतर देशभर लागलेल्या रांगा आणि काळ्या पैशावर सुरू असलेली उलटसुलट चर्चा पाहता एबीपी माझानं लोकांचं मत जाणून घेतलं. एबीपी माझानं घेतलेल्या सर्वेत तब्बल एक लाखांहून अधिक लोकांनी आपली मतं नोंदवली, ज्यात तब्बल चौऱ्याण्णव टक्के लोकांनी मोदींच्या निर्णयाचं समर्थन केलंय. तसंच अंमलबजावणीवरून सुरू असलेली टीकाही लोकांनी फारशी गांभीर्यानं घेतली नाही. त्यामुळे नोटाबंदीच्या निर्णयातून मोदींनी सिक्सर मारलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा जो पोल केला त्यातला एबीपी माझाचा पहिला प्रश्न होता, नरेंद्र मोदींच्या नोटाबंदीच्या निर्णयाला तुमचा पाठिंबा आहे का? जवळपास चौऱ्याण्णव टक्के लोक म्हणतायत होय, सहा पूर्णांक पंचवीस टक्के लोक म्हणतायत नाही. नोटाबंदीचा सर्वाधिक फटका कुणाला बसला या प्रश्नावर बहात्तर पूर्णांक तेवीस टक्के लोकांचं म्हणणं आहे की श्रीमंतांना बसला, आठ पूर्णांक शहाण्णव टक्के लोकांना वाटतं गरिबांना, तर पंधरा पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के लोकांना वाटतं दोघांनाही बसला. नोटाबंदीमुळे देशातील काळा पैसा बाहेर येईल असं पंच्याऐंशी पूर्णांक एकाहत्तर टक्के लोकांना वाटतंय, सात पूर्णांक सात टक्के लोकांना तसं वाटत नाही, तर सात पूर्णांक बावीस टक्के लोक म्हणतायत माहीत नाही. दोन हजाराच्या नोटेची आवश्यकता होती का, तर चौसष्ट पूर्णांक पंधरा टक्के लोकांना वाटतंय दोन हजाराच्या नोटेची गरज नव्हती, पण पस्तीस टक्के लोकांना वाटतंय होय गरज होती. नोटाबंदीच्या अंमलबजावणीत सरकार अपयशी ठरलं असं बारा पूर्णांक त्रेसष्ट टक्के लोकांना वाटतंय, तर सत्याऐंशी पूर्णांक सदतीस टक्के लोकांना वाटतंय की सरकार अपयशी ठरलेलं नाहीये. आणि हा सर्व्हे, या सर्व्हेतली आलेली नेटिझनची मतं मोदींसाठी सकारात्मक आहेत.